जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा आपल्याला व्हिज्युअलमध्ये दिसतोय. पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान केलं, मात्र त्याचं अनुदान अनेकांना मिळालं नाही, पंचनामे झाले नाही. चाळीसगाव तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांनी बागायताचे अनुदान मिळाले, तर पाचोरा व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना जिरायतीचे पंचनामे करून सुद्धा अनुदान मिळालं नाही. त्यामुळं त्या विरोधात न्यायासाठी काँग्रेस तालुका पक्षाच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलं होतं आणि तहसीलदाराच्या दालनात आक्रोश व्यक्त करण्यात आला. तहसीलदारांना निवेदनही देण्यात आलं.
महिन्याभरामध्ये, मागील महिन्यामध्ये आणि आताही आपल्याकडे अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना लोकांच्या, नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. नागरिकांच्या पाणी घरात घुसल्यानंतर लोक देशोधडी लागलेले आहेत. अशा वेळेला पालक म्हणून सरकारने त्या ठिकाणी जाऊन आपलं सात्वन लोकांना मदत देण्याचे कार्य होतं. त्याप्रमाणे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी येथील आमदार, पालकमंत्री यांनी नंतर त्या ठिकाणी अतिवृष्टी मंत्री या सगळ्यांनी तिथे घोषणा केल्या. आमदारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला देऊ. आजही 1 लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळालेले नाही. असा गोड कार्यक्रम करणार नाही, हा आमचा निर्धार आहे. हा निर्धार तुमचा पाहिजे होता, कारण की आमदार या तालुक्याचे पालक आहेत. तुमच्याकडे नाही मागणी करणार तर कोणाकडे मागणार काय? तुम्ही उलट सांगितलं होतं की विरोधकांच्या नाकावर टिचून, अरे आमच्या नाकावर का टिचून करताय? तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही आमदार आहात, उद्या आम्ही आमदार आहोत तर आमच्याकडे लोक विचारतील, आमच्या सरकार आहे तर आमच्याकडे विचारतील. ज्याचं सरकार आहे त्याला प्रश्न विचारले जातात. म्हणून या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये जो भोंगळ कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो आहे.
जे अतिवृष्टीने पुराने जे काही नुकसान झालेले शेतकऱ्यांच्या पंचनामे त्यांच्या मदतीसाठीच काम करतोय. दिवाळी देखील कर्मचाऱ्यांची ह्याच ठिकाणी गेलेली आहे आणि माहिती की शेतकरी अडचणीमध्ये आहे, अंधारामध्ये आहे, अनेकांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे, परत आता अवकाळी पाऊस पडलेला आहे. त्याच्या अनुषंगाने देखील जितकं काही कारवाई करता येत असेल तितके आम्ही कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. 2-3 दिवसामध्ये पूर्वी परत आता पाऊस पडलेला आहे, त्या देखील परत शेतकऱ्यांना ज्यांच्या पिकांचं नुकसान आहे झालेलं त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करून वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
ज्या शेतकऱ्यांचं अनुदान रखडलेलं आहे आणि अनेक शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाही, यावर त्वरित कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आत्माराम गायकवाड, वेगवान मराठी, जळगाव.